नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकलूज, आवक आलेली एकशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली तीन हजार नऊशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली एकशे नव्वद क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली दोन हजार एकशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली चारशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले पंधराशे रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली नऊ हजार आठशे चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आलेली एकशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली अकरा हजार चारशे एक्केचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे, जात आहे लाल, आवक आलेली एकशे सतरा क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले एक हजार एकशे नव्वद रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळी भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली तीन हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली नऊ हजार एकशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे पांढरा, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती येवला, जात आहे उन्हाळी, आवक आलेली आठ हजार क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे सव्वीस रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली सोळा हजार चार क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटले पंधराशे नव्वद रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पंचवीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.